आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा. मुंब्रा येथे अल एहसान इंग्लिश हायस्कूल विद्यार्थ्यांना वाहतूक नियमाचे पालन करावे व त्याच्या कायद्याबद्दल योग्य माहिती मिळावी म्हणून पोलीस आयुक्तालय ठाणे शहर वाहतूक उपविभागाच्या वतीनं रस्ता सुरक्षा जागरूकता अभियान दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मुंब्र्यातील ठिकठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत वाहतूक नियम व त्याची पुरेपूर माहिती मिळावी हा कार्यक्रमाचा उद्देश होता व या अभियानाला विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट असा प्रतिसादही मिळाला.
मेजर एक्सीडेंट मतलब मेजर एक्सीडेंट है तो क्या करना चाहिए? देखो, सबसे पहले हमें इमरजेंसी नंबर मालूम होना चाहिए. अगर मेजर एक्सीडेंट होता है तो हमको एम्बुलेंस की सहायता लगेगी. अभी उस समय हमको एम्बुलेंस के लिए नंबर क्या है? Emergency number one zero eight. One zero eight number ध्यान में रखिए, इमरजेंसी के नंबर है. ओके, आपको ध्यान में रहेगा इमरजेंसी. और आप जहाँ रहते हो वहाँ पर भी नियर बाय जो सेंटर्स है एम्बुलेंस के या फायर स्टेशन के, उनके लैंडलाइन नंबर आप ध्यान में रखिए.
सदर कार्यक्रम डी सी पी पंकज शिरसाट साहेब, ए सी पी विजयसिंग भोसले साहेब, पोलीस निरीक्षक मुंब्रा उपवाहतूक विभागाचे भारत चौधरी साहेब, P S I sub inspector Vilas Patil साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे R S P S C D महासमादेशक अनिल कुंभार साहेब, ठाणे शहराचे R S P S C D समादेशक विलास गायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व्याख्याते ठाणे जिल्हा आर एस पी अतिरिक्त समादेशक बी एन मिश्रा साहेब यांनी शाळा अल एहसान इंग्लिश हायस्कूल येथे तीन सत्राचे नियोजन व मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद जिया सर तसेच महाराष्ट्र माथाडी वाहतूक व कामगार संघटनेचे अध्यक्ष मोजीफ मुरामे यांनी उपस्थिती दर्शवली. त्यासोबत वाहतूक अधिकाऱ्यांनी तक्षशिला एक्सप्रेसचे आभार व्यक्त केले व पोलीस रेझिंग डे अभियानाचा समारोप झाला.
सेफ्टीचा ऐसा आहे का, म्हणजे सा साहेबांचं आल्यान तो सेफ्टीचा मोप बरा हे झालेला प्रोग्राम नाही. स्कूलचे यान बी त्यानून मोप काम केलेलं आहे. स्कूलच्या पोरांचे क्लासेस घेऊन त्यांना दाखवलेला सेफ्टी, रोड सेफ्टी कशी करायची, तसं करायचं. आणि आम्ही माथाडी संघटनांचे कार्यकर्ता आहो, आम्ही त्यांचा सपोर्टला उभे असतो.
त्यांच्या सपोर्टला हाव आम्ही. तर काही बी लागला त्यांना, त्याच्याकरता आम्ही उभे आहोत.
आजचा जो कार्यक्रम होता अतिशय सुंदर आणि चांगला कार्यक्रम अ, झाला. यामध्ये सरांनी, मिश्रा सरांनी जे मार्गदर्शन केलं, अतिशय समर्पक शब्दात आणि थोडक्या शब्दात जास्तीत जास्त मुलांना अ, समजावण्याचा प्रयत्न केला. आणि यामध्ये त्यांनी जे दहा प्रश्न म्हणजे दहा जे नियम सांगितले ते एकदम सोनेरी नियम आणि हे नियम विद्यार्थ्यांना अतिशय म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी समजावलं आणि अतिशय सोप्या शब्दात त्यांना अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि हे नियम विद्यार्थ्यांनी समजून घेतले आणि याचा ते म्हणजे अ, अ, ग्रहण करून नक्कीच येणाऱ्या भविष्यात त्या नियमाचं पालन करतील.
सुनहरे नियम, सुनहरे.
मला खूप चांगलं वाटलं, सर इथे आले, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि आम्ही सुद्धा त्यांचे आभारी आहोत. मी सरांचं पुनश्च एकदा आभार मानतो की अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि याचा नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल, आम्हाला सुद्धा याचा फायदा होईल.
प्रोग्राम था और बच्चे बहुत ज़्यादा पसंद किए. सर ने भी, मिश्रा सर ने टाइम दिया, हमारे बच्चे को गाइड किए रोड सेफ्टी के लिए, रोड के बहुत से नॉर्म्स बताए सर ने और मुझे खुद भी बहुत सारे चीज़ें, न्यू चीज़ पता चली पता चला. तो मैं तो चाहता हूँ कि सर कई बार आए हमारे स्कूल में और बच्चे को गाइड करें.
अल-एहसान इंग्लिश हायस्कूल आणि आणि अल-एहसान इंग्लिश प्रायमरी हायस्कूल व अल-एहसान फाउंडेशनतर्फे माननीय श्री बी एन मिश्रा साहेब, आर एस बी कमांडंट ठाणे यांनी रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आपल्याला बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो.
P S I Vilas Ramchandra Patil. मी सध्या मुंब्रा शहर वाहतूक विभाग या युनिटला कार्यरत असून आमच्याकडे एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले. या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये आर बी मिश्रा यांचे आम्हाला उत्कृष्ट प्रकारे सहकार्य लाभले. त्यांच्या मदतीने प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्यावर रस्ता सुरक्षा अभियान संदर्भामध्ये जी जी माहिती देता आली ती सविस्तर माहिती त्यांना दिली, जेणेकरून लहान मुलांच्यावर ट्रॅफिक नियम काय आहेत हे त्यांना लहानपणापासून जर समजले तर ते आपल्या घरीसुद्धा सांगतील. उदाहरणार्थ आपल्याबरोबर लायसन्स असावे, डॉक्युमेंट्स असावे, डिजी लॉकर्समध्ये सगळ्या गोष्टी असाव्यात. आपण जर काय चूक केली तर आपल्याला काय फाईन होऊ शकतो किंवा आपल्याला काय त्रास होऊ शकतो या संदर्भामध्ये सर्व माहिती दिली, जेणेकरून आपल्याला मुंब्रा वाहतूक विभागाला व येथील राहणाऱ्या सर्व वाहतूक प्रेमींना त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल आणि तो उपयोग झालेला आहे. बऱ्याच लोकांना याच्यातली जी माहिती नव्हती ती चांगल्या प्रकारे माहिती मिळून गेली, जेणेकरून लोक नियमबाह्य कधीही चालणार नाहीत आणि ट्रॅफिकबद्दल माहिती असणं फार गरजेचं आहे, जेणेकरून ती माहिती विद्यार्थ्यांना, इथल्या सर्व पब्लिकला माहिती मिळाली, जेणेकरून त्यांना त्याचा चांगल्या प्रकारे ट्रॅफिकसाठी उपयोग होईल.
आज जे आमचा कार्यक्रम होता, खरं तर हे आज शेवटचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाचं जे मार्गदर्शन आपले प्रमुख मार्गदर्शक पंकज शिरसाट साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले मुंब्रा ट्रॅफिकचे जे ट्रॅफिक इन्चार्ज आहे सिनियर पी I साहेब श्री भरत चौधरी साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी हे कार्यक्रम संपवतो आहे. आणि मुलांनी मला प्रश्नावली केली आणि मुलांना आम्ही तीन सीझन घेतले या ठिकाणी. आमचे जियाज सरांनी म्हटलं की सर नाही आम्हाला घ्यायचं आहे, थोडा वेळ पुढे मागे झाला पण मी प्रयत्न करून वेळ वेळ काढून, आज माझाही डे डे पॅक होता पण मी वेळ काढून आजच्या दिवशी अल एहसान स्कूलमध्ये येऊन त्यांचे दोन ते तीन ब्रांचेस आहेत त्या तिघ्या ठिकाणी आज हे मी कार्यक्रम संपवतो आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की मी जेवढेही कार्यक्रम केले तिथे Takshashila Express माझ्यासोबत असून मला नेहमी येऊन बोलत होता की सर तुम्ही जे कामं करताय त्यासाठी आमचा भरपूर सहयोग आहे, तुमचा खूप खूप धन्यवाद.